महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
आज राष्ट्रवादी शरद पवार गट यांचा कार्यकर्ता मेळावा आहे आणि हा मेळावा माननीय माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर व राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष दिलीपजी चव्हाण साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा संपन्न होणार आहे. आणि आजही येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसंदर्भामध्ये माजी मंत्री दांडेगावकर साहेब हे आज काय म्हणजे निवडणुकीच्या संदर्भात ते त्यांची भूमिका घेणार. आपल्यासोबत आता जिल्हा अध्यक्ष आहेत.
हा मेळावा याकरिता आयोजित केलेला आहे की यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जी फूट पडली त्यामध्ये अनेक कार्यकर्ते इकडे तिकडे तिकडे इकडे झालेले आहेत आणि त्यामुळं बरेच कार्यकर्ते इकडून तिकडे गेल्यामुळं नवीन कार्यकर्त्यांच्या नियुक्त्या करणे, नवीन कार्यकर्त्यांच्या नियुक्त्या करून त्या ठिकाणी सर्व पदाधिकारी नेमणे, विधानसभेला 2 महिन्यानंतर होणाऱ्या विधानसभेची पूर्वतयारी करणे, या विधानसभेसाठी सगळ्यांनी मोर्चे बांधणी करणे, बूथ कमिट्या करणे, बूथ स्थापन करणे, गावागावात सगळ्यांनी संपर्क वाढवणे, यासाठी हा मेळावा, संवाद मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून उमेदवार दांडेगावकर साहेब हे उमेदवारी जाहीर करतील का आज?
नाही, त्यांनी नाही केली तरी कार्यकर्त्यांना असं वाटतं की जयप्रकाश दांडेगावकर साहेबांनी ही निवडणूक ताकदीनं लढावी. सगळे कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे आहेत ते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे उभे आहेत आणि दांडेगावकर साहेबांच्या पाठीमागे सुद्धा वसमत विधानसभा मतदारसंघात त्या ठिकाणी सर्व कार्यकर्ते शरद पवार साहेबांच्या विचाराचे असल्यामुळं दांडेगावकर साहेबांच्या पाठीमागे उभे आहेत आणि कार्यकर्त्याच्या आग्रहास्तव दांडेगावकर साहेबांनीच ही निवडणूक लढवावं अशी सगळ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी इच्छा आहे. त्याच्यामुळं दांडेगावकर साहेबांना नाईलाजानं का पण होईना पण ही निवडणूक लढवणंच लागणार आहे.
सध्या संपूर्ण वसमत विधानसभेमध्ये एक म्हणजे चर्चेचा विषय म्हणजे शिष्य आणि गुरु यांच्यामध्ये लढत होण्याची ही चर्चा सर्वत्र पसरलेली, काय वाटते?
नाही, कसं असते की राजकारणामध्ये शरद पवार साहेबांच्या विचाराच्या माणसाला त्या ठिकाणी शरद पवार साहेबांच्या विचाराच्या कार्यकर्त्यांनी मागच्या निवडणुकीमध्ये निवडून दिलं होतं. पण शरद पवार साहेबांच्या विचाराचे माणसं जर शरद पवार साहेबांना सोडून इतर पक्षात गेले तर मग कार्यकर्त्याचा नाईलाज झाला ना, मग ते गुरु शिष्याचं असं काही नातं येणार नाही. कारण लोक मानणारे जे आहेत ते पवार साहेबांना मानणार. कारण या आपण बघताय की पूर्वीपासून हिंगोली जिल्ह्यामध्ये हा वसमत विधानसभा मतदारसंघ हे शरद पवारांना मानणारा बालेकिल्ला असल्यामुळं या ठिकाणी शरद पवार साहेबांच्या विचाराचे लोक आहेत खूप आणि त्यामुळं प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटतं की बाबा ही जी आहे की आपण पवार साहेबांचा आमदार म्हणून मागच्या वेळेस निवडून दिलं होतं आणि तेच आमदार जर पवार साहेबाला सोडून देत असतील तर या ठिकाणी आपल्याला जे आहे ते आता नवीन शरद पवार साहेबांचा विचाराचा आमदारच या वसमत विधानसभा मतदारसंघावरून निवडून द्यायचा आहे. त्यामुळे सगळेजण त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत आहेत.
महाविकास आघाडीतून सर्वच पक्षाचे म्हणजे इच्छुक म्हणून उमेदवार बरेच जण आहेत, पण वसमत विधानसभेची जागा ही राष्ट्रवादी शरद पवार गट यांना सुटणार का?
ही जागा 100% राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाला सुटणार आहे आणि मी तुम्हाला आजही खात्रीदायक सांगतो की या ठिकाणचे उमेदवार जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब हेच राहणार आहेत.
धन्यवाद. हे बघितलं, हे होते राष्ट्रवादी शरद पवार गट या पक्षाचे जिल्हाध्यक्ष दिलीपजी चव्हाण. आज कार्यकर्ता बैठक या ठिकाणी आयोजित केली आहे आणि निश्चित आजची जी भूमिका आहे ती स्पष्ट होणार आहे आणि येणारी विधानसभा ही जयप्रकाश दांडेगावकरच लढवतील असंही त्यांनी नमूद केलेलं आहे. पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज इंगळे, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.